दिलीप शेठ बोलतील, बोलतील, समजने वाले को इशारा काफी है. बोलावंच असं काही काही जणांचे लगेच आता डोळे असे झाले असतील. दिलीप शेठ व्यासपीठावर म्हणा येड्यांनो, या गावचे नागरिक आहे. दिलीप शेठ जरी एका शिवसेनेच्या शिंदे साहेबांच्या गटाचे शहराध्यक्ष जरी असले, पण ते 13 तारखेपर्यंत त्यांनी त्यांचा जे पक्षाची बांधिलकी होती ती सांभाळली. पण आता मतदान निवडणूक झाली, मतदान झालं, निकाल झाला, पण ते माझे आणि त्यांचे काहीतरी कौटुंबिक संबंध आहेत ना, आणि आम्ही एका पक्षात काम केलेलं आहे. त्यामुळे मी केडगावमध्ये आल्यानंतर माझ्या काही सहकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवणं हे माझीसुद्धा जबाबदारी ना. त्यामुळे त्यांना मी व्यासपीठावर सांगितलं की तुम्ही आलं पाहिजे. त्यामुळे कोणी काय राजकीय अर्थ काढायचा ना, पत्रकार असले तरी काही काढायचं कारण नाही.